जो आपण कमलाचा फुल दाखवला होता तो मध्ये काही दाखवायला भेटला नाही दुसऱ्या गुरुवाराला. आणि आता दाखवतो मस्तपैकी मम्मीने करून झालेली आहे मांडण. बघू शकताय बघा अशी मांडण गेले. मागं लक्ष्मी आईचा फोटो आहे आणि इकडे मस्त लक्ष्मी आईचा मुकुट आहे आणि इकडे तो कमलाचा फुल आहे. बघू शकता कसा डिझाईन केलं मस्त. काहीच त्यांनी रेतीनं आता सिमेंट आणलंय. आता सिमेंटचे सुद्धा पैसे दिले त्याला. आता दोन्ही बिल घेऊन येईल. अजून रेती 80 गोणी बाकी आहे. बघू शकता नाण्याच्या जवळ आली फुल पैसा. पण ना आता मी पैसे घेऊन गेलो ना सिमेंटवाल्याला, तर नानी बोलतो मला नको, बोलतो माझी वेळ जाम आहे. मग मी तिला सांगितलं मला दे, मला गरज आहे आता घराचं काम करायचं तर नको बोलतं. आता बोलतो पैसे नाहीत. कशी नानी असं डबल डबल ढोलकी न बनाचा एकदा सांगा सगळं येते. आवाज नाही आला मला.
अरे जण पाया पडून ना देणं ओटी भरून पडणार.
तू फक्त तू बोल ना परत, तो शब्द रिपीट कर ना एकदा.
मी नाही बोलणार.
मग असो जे असो जे असो जे असो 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 घे. आज तू देवी बनून आले आमच्या घरी. मग पोचले लादीवाल्यांच्या इथे. बघू आता हे असा काढलेला कडप्पा आणि त्याचा आगडम बबडंग आपड बडबड आहे तसाच आगडम बगडम आहे तो बोलतो तर जाऊ दे. काहीच बघू शकता आमचा 800 रुपयाचा नुकसान करणारा तो आता फायनली भेटलेला आहे कोंबडीचा पिल्ला. तर गाईज मस्त बसलोय आता गाडीमध्ये, गाडी आली आणि बॉक्सर सुद्धा बसलो. तो बघतो तो व्हिडिओ काढतोय तिकडून. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार जो आपण कमलाचा फुल दाखवला होता तो मध्ये काही दाखवायला भेटला नाही दुसऱ्या गुरुवाराला. आणि आता दाखवतो मस्तपैकी मम्मीने करून झालेली आहे मांडण. बघू शकताय बघा अशी मांडण गेले. मागं लक्ष्मी आईचा फोटो आहे आणि इकडे मस्त लक्ष्मी आईचा मुकुट आहे आणि इकडे तो कमलाचा फुल आहे. बघू शकता कसा डिझाईन केलं मस्त असा आहे. जर तुम्हालाही बनवून पाहिजे असेल तर नक्की सांगा. आणि कसं माहिती आहे का, आता मागच्या गुरुवाराला खूप साऱ्या जणांनी ओट्या भरल्या, आजही भरतील. प्रत्येकाची विचारधारणा वेगळी आहे, तर तुम्ही समजू शकता. जर आज मम्मी भरणार असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेन किंवा चौथ्या गुरुवाराला. तर चला कोणताही उशीर न करता चालू आहे खाली, जरा काम चालू आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवेलच मी. कारण की आपलं करायचं आहे कामात प्लास्टर, म्हणजे आता त्यांनी बांबू बांधायला सुरुवात तर केलेली आहे, 2 दिवस झाले, अर्धवट एक ब्लॉक बनवून ठेवले, तो पण पुरा नाही गेला, तो पण नक्कीच पुरा करेन. तर चला खाली जाऊ आणि खालीच दाखवतो तुम्हाला. जर संध्याकाळी मम्मी ओटी भरणार असेल ना तर नक्की दाखवेन कोण कोण येणार आहे. तर पोचले मस्तपैकी खाली आणि असा सगळा पसारा पडला. हाच घर आपल्याला रिपेअर करायचा आहे. एक इकडे मस्त पाईप टाकलं 2 म्हणजे, आणि इकडे रेती आहे. सिमेंटवाला येणार आहे थोड्या वेळाने. आणि आता हे नारी गुट्टीचं त्याचं काम चालू आहे परंची बांधायचा. आणि याला खोकला झाले किती दिवसापासून सांगतोय का चाऊमिन वगैरे खाऊ नको, ती एक चाऊमिन खाली ना 5 दिवसाचं नुकसान करून घेतलं. तरी आता तो चिवडा आणला, आता तो पण खा ना खोक.
मम्मी त्याला करा, मला दे ना मग. लगेच कसा बोलतो मम्मी झाली बघ, बॉक्सर बघ कसा सुसाट. त्याला फक्त कुत्रा आणि नवीन माणूस दिसू द्या का तो ऑन फायर असतो. नारे गुट्टी आता डायरेक्शन देतोय मस्त. त्यात काल बोलत होता की आमचा ब्लॉग नाही बनवत, ब्लॉग नाही बनवत. आपण त्याला कलरचं काम दिलं होतं माहिती आहे का आपल्या त्या घराचं. आता या घराचं दिलंय कलर वगैरे सर्व, प्लास्टर वगैरे, लादी बिदी सगळं काम त्यालाच दिलेलं आहे. गाईच त्यांनी पटापट आता बांधून घेणार आहे आणि उद्या I think plaster चालू करणार आहे. आपण त्यासाठी पाईप सुद्धा काढले, पाणी मारत आहे बघा. आता कुठं होते आणि कुठपर्यंत बांधला. रेतीच्या गोणीवाला सुद्धा येऊन गेला, रेती टाकून गेला. अजून रेती पाहिजे आपल्याला. पुन्हा आता टेम्पो येणार तेव्हाच तुम्हाला दाखवतो काय काय होणार आहे ते आणि किती खर्च होणार आहे ते. काल तर खूप मोठा फटका बसलाय, काल पण आज पण बसणार आहे. बघू शकता दोघी रेडी झाल्या. आणि आज पीटीचा आहे ना, 3 टाइम पीटी. अहो कशी सुवानी तयार झाली गुरुवारीच तुझी. आता हिने घेतलं ना आयडी, तिला मी एक उपाय दिले, मम्मीची सही शिकून घे. जर टीचरनी सही मागली का सही करून द्यायचं, आपलं बरं होतं, आपण सही करून द्यायचं. यानं कोण नाही विचारायला, गपचूप सही शिकून घे. दीक्षू दीक्षू सही शिक मम्मीची, काही नको, फक्त आडनाव जरी शिकलीस तरी बस झाला. तुला तुला लिहिता येतं ना तर आपले शालन दिदे जाम असतात मोठ्यावाल्या, त्यांना पकडायचं ना सही करायची. बघ आयडिया देता हो, जुगाड कर असा. मम्मीला त्रास ना द्यायचा, मम्मी नाही टीचर घरान. काय बोलायचा टीचरला विचारायचं, मम्मी नाही घरान, आमचे दादांनी सही केले, दीदींनी सही केले. Bye Suvarni, Suvarni bye bye. Dikshu Dikshu bye.
काल मी वडापाव आणलेला. कुठली गाडी आणले दाखव.
BMW जा ना घरी बघ, घरी जा बघ, घरी जा सरळ सरळ.
कुठे?
आमचे तुझे ना, बघ लवकर, दिसली दाखवून ठेवले बघ. आज जा जरा. गाईज त्यांनी रेती ना आता सिमेंट आणलंय, आता सिमेंटचे सुद्धा पैसे दिले त्याला. आता दोन्ही बिल घेऊन येईल. अजून रेती 80 गोणी बाकी आहे, 200 गोणी सांगितली. तर चला मम्मी ओटी भरते संजीवनी नाण्याची, ती दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. जर नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता केले का ना माहिती मला पण नाही माहिती, जर केले असेल तर दाखवेन, नसेल केली तर मग बघा. बघा बसले नाणे मस्तपैकी, बघू शकता.
नाण्याच्या जवळ आली फुल पैसा, पण ना
हो ना, हो.
आता मी पैसे घेऊन गेलो ना सिमेंटवाल्याला, तर नानी बोलतो मला नको, बोलतो माझी जवळ जाम आहे. मग मी तिला सांगितलं मला दे, मला गरज आहे आता घराचं काम करायचं तर नको बोलतं. आता बोलतो पैसे नाहीत. कशी नानी असं डबल डबल ढोलकी न बनायचा, एकदा सांगा सगळं येते.
नाही येत जवळ तर कुठून द्या.
मग तूच बोलली आता मला नको देऊ, मग तुझ्या जवळ जाम असतील तेव्हा तू बोलली ना नको देऊ म्हणून.
मग तुम्ही द्यायला चाललं, मी कशी सांगू दे म्हणून.
ते तुम्ही मागायचं होतं तर मी दिलं असतं, आता तू बोलली नको होतं तर मग तू दे मला. तर बघू शकता आता नानी गेले पाया पडायला. नानीला म्हणजे आले कसं माहिती आहे का, नानीचा आली फोटो ना काढत ना मेकअपचं, तर म्हणून माझं काम जेव्हा एडिटिंगचं चालू असतं तेव्हाच नानी येतं टपकतं मधीच, फोटो काढ हे काढ. आता किती दिवस ब्लॉग न बनवलं तर नानी बोलतं आता माझा ब्लॉग बनवतं. नानी ना आमची डेंजर आहे, दिसतं तशी ना ती, दिसतं गरीब गाय, पण जेव्हा भांडायला लागतं ना तेव्हा डेंजर एकदम.
मम्मी नुसती भांडता काय जास्त, मग नुसती भांडतच असते.
मग ती स्वतःहून बोलली, मी काहीच बोललो ना, तीच बोलली तिच्या तोंडाने. बघू शकता मम्मीने घेतले आता नाणे संची ओटी भरायला.
अरे जा.
आता दाखवतो ना, दोन गुरुवारमध्ये नाही दाखवलं, मग आता या गुरुवारमध्ये दाखवतो ना. दोन गुरुवारमध्ये नाही, आता पुढच्या गुरुवारी काहीतरी आहे त्याच्यामध्ये.
नमस्कार करा वाटतं. मी नाही देणार का? आजचा दिवस दे.
वर्षभर माझी तू पण.
<laughs> बघ ऑफर दिले तुला आज नानी, ऑफर दिले तुला.
नको ऑफर म्हणा.
मग आजचे दिवस दे, वर्षभर तू पड पाया, तुला आज आशीर्वाद दे मम्मीला तू.
संगी सोबत घातली.
हा परत बोल एकदा, आवाज नाही आला मला.
अरे जा नीट पाया पडून ना देणं, ओटी भरून पडणार.
तू फक्त तू बोल ना परत, तो शब्द रिपीट कर ना एकदा.
मी ना बोलणार.
मग
त्यांच्या घरल्या जावा नाही.
कोणत्या कोणत्या
निघे त्यांच्या मम्मीची.
मग तेव्हा मी खालीच होतो.
ना नका राहू दे अशा.
थांब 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 थांब, असो जे असो जे असो जे असो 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 घे.
नको पाया पडू.
आज तू देवी बनून आले आमच्या घरी.
हो मग कसली देवी.
मग मस्तपैकी पोहोचलोय रस्त्यावर आणि आवी आलेला आहे. कशासाठी? रावी नेतो आपल्याला थंडा प्यायला, पण मी थंडा पित नाही. बघू चला त्याच्यासोबत जाऊ, तो पिल. आणि बॉक्सर सुद्धा आला तर बॉक्सरला एक तर सोडायला लागेल. तर चल, तर पहिला चल याला हे करून बॉक्सरला सोडतो आणि मग जातो. आलो आणि मस्त की बसलाय आवीने मस्त जिरा सोडा वगैरे दिला आम्हाला. तर जाऊन दे, चला आता बसतोय थोडा वेळ आणि मग जेवण करून घेऊ. तर काहीच मस्त जेवण वगैरे करून झाले, अवतार एकदम विचित्र झाले, पण काय आता काम आहेत ते करणं पाहिजे. आता नारी गुट्टीला घेऊन चाललोय मस्तपैकी कडप्पा आणायला. खिडकीच्या वरती म्हणजे जो जी लादी होती ती तुटली म्हणजे कडप्पा. आता तोच इथं समोर चाललंय घेऊन के के मार्बलमध्ये. तर बघूया पोचलाय लादीवाल्यांच्या इथे, बघू आता. हे असा काढलेला कडप्पा, पण त्याचा आगडम बबडंग बापड बडबड काय आहे तसाच आगडम बगडम आहे तो बोलतो, तर जाऊन दे. तर बघू दुसरं कुठं आहे, काढतोय तो, ना तर मग कटिंग करून घेऊ त्याच्याकडे. मस्तपैकी रेडी झालोय. आणि नाना गेला होता अलिबागला, तर नानाने तिकडून आणलेत सफेद कांदे. मस्त टेस्ट असते, खायला खूप आवडतात. पण आता हे कमी आणलेत. आपण जेव्हा जाऊ कुठे माहिती आहे का, तर कोनगावच्या बाजारमध्ये मच्छीसाठी, सुकी मच्छीसाठी, तेव्हा मी दाखवेन. जर तिथं असतील तर आपण घेऊ. तर चला आता खाली जाऊ. नवीन गाडी घेतली पप्पांनी साफ करायला. काय झालं माहिती आहे का सीन, काल आम्ही ठेवलं होतं त्याच्यावर प्लाय, तर तो प्लायची जी धूल होती ना ती सगळी गाडीवर पडले. तर जाऊ आता खाली मस्तपैकी, आणि नाक्यावर पण जाऊ ना तुम्ही, तर दाखवतो तुम्हाला. चल तर गाईज मस्त जाऊन आलो आणि वडापाव सुद्धा घेतलेत. तर जाऊन पहिला ठेवतो आणि लेबर लोकांना पहिला पैसे देतो. अशी खेचली ना लेबर लोकांची, काम तर काहीच झालं नाही आणि पैसे नुसतं मागत असतं, बस दुसरं काहीच नाही. आता आत्ताच्या आता मी 6,000 रुपये दिले, परवा दिवशी 5,000 दिले, 5,000 पण काम नाही केलं आज. तर काही चालू आहे आता नाक्यावर मस्तपैकी ATM मध्ये पैसे काढायला, म्हणजे यांना लेबर लोकांना उद्या सुद्धा द्यायला लागतील. तर आता तर दिले त्यांच्या पुरती. तर चल कोणताही उशीर न करता जाऊ. आणि आज मस्त पूर्ण परांची बांधून झाली, नंतर दाखवतो तुम्हाला आल्यावर. काहीच मस्तपैकी पैसे काढून आलेलो आहे आणि उद्या पण जायला लागेल. असं आता 4-5 दिवस कंटिन्यू करायला लागणार आहे आपल्याला, कारण की जेवढे होते तेवढे तर समजून जातो मी. आणि हे बघा आल्या सगळी जण, हे बघा गाडी बघायसाठी हा. गाडीची फायरिंग खूप आहे आणि मस्त अशी आहे. जेवढी म्हणजे अशी स्पीड आपण करू ना तेवढी एकदम स्मूथ आवाज येत, आणि जर जवळजवळ असेल ना तर फायरिंग खूप येतात. तर मगाशी सांगितलं बघा अशी पूर्ण बांधलाय तिन्ही बाजूने, समोर समजा तर आहेच प्लास्टर, आता बाकी आहे या पायऱ्या तोडायच्या आहेत आणि इथं टी लावायचा आहे मस्त लोखंडाचा, म्हणजे पायऱ्या त्यात राहणार, फक्त ते पुढची भिंत काढायची आहे. आणि मागच्या बाजूने दाखवतो तुम्हाला, काय दिसतं तुम्हाला पण नाही माहिती. तर पूर्ण असा बांधलाय, क्लिअर पण नाही दिसत. तर उद्या I think सुट्टी आहे ना, उद्या सुट्टी दिले, पाणी वगैरे मारायचं मस्त भिंतीला भिजवायची आहे. तर परवा येतील ना तेव्हा तुम्हाला दाखवेन. काहीच बघू शकता आमचा 800 रुपयाचा नुकसान करणारा तो आता फायनली भेटलेला आहे कोंबडीचा पिल्ला. जेवण टाकून मम्मी उठलेली आहे ती कोंबडीच्या पिल्ल्यासाठी, कारण की एवढा नुकसान होईल हे आदर्शपायी नुकसान झाला असता.
फायनली जेवण वगैरे करून झाले आणि कोंबडीचा पिल्ला हरवलेला वरतून उडी गेला, उचकायला लागला आणि 800 रुपयाचं नुकसान केलं असतं आमचा. किती त्याला जीव लावून वाढवले ना आम्ही, याला कुठे समजतं तर काय बोलू आता त्याला मी. तर चला खाली चालू आहे आपलं पाणी मारायचा कार्यक्रम. म्हणजे पाणी मारायला घेतले घराला. खपला शिट यार, म्हणजे मी लेट झालो, मी जेवत होतो म्हणून लेट झालो. एक टाइम पाणी मारला, आता उद्या एक टाइम सकाळी मारावं लागेल आणि संध्याकाळी, असं 3 टाइम मारू आपण पाणी. आता मारून झाले तर काय बोलणं, म्हणजे आदर्श होता. ओला ओला तर झाले बघा खाली खूप मोटर लावून पाणी मारत होतं. टाकी खाली आता जिथे उतरते तिथे टाकी आहे. बघा पाणी चालू आहे अजून, हे पाईप लावलेला आहे, म्हणजे ते साईडला काम चालू आहे. तर दाखवतो तुम्हाला. आणि बघा तुम्हाला जी गोष्ट दाखवणार होतो ती गोष्ट हे बघा, हे असं गाडीवर बसतं आणि शीटची वाट लावतं. खाली लागले त्याला थंडी, पण तेवढा मोठा ब्लँकेट दिले, इथं चादर दिले, डेंजर सीन. तिला पण त्यासाठी टाकून ठेवलं नवीन गाडीला. जेवला का? भूक लागले बाईला, आता मम्मी देईन जेवायला. पाणी मारण्याचं काम चालूच आहे. हे बघा ओला ओला केले पूर्ण भिंत, म्हणजे जेवढी पण धूल बसलेली होती ना एवढ्या वर्षाची, सर्व आता बाहेर निघणार आहे. आणि आम्ही चाललो आता मधुर स्वीट जवळ. मगाशी सुद्धा गेलो होतो, जेव्हा बघितलं आम्ही बोललो थंड प्यायला चाललेलो तेव्हा. पण आता चाललोय, त्याची गाडी येते एर्टिगा, आणि बॉक्सर सुद्धा आमच्यासोबत निघाले, म्हणून जरा आम्ही स्लो स्लो चालतोय. पहिले याला घरपर्यंत सोडू आणि मग पुढचा प्रवासाला आपण सुरुवात करू. तर गाईज मस्त बसलोय आता गाडीमध्ये, गाडी आली आणि बॉक्सर सुद्धा बसलो. तो बघतो, तो व्हिडिओ काढतोय तिकडून. <laughs>
हाँ, देखना उधर होगा।
तर चला आता त्याचं काही काम आहे तो करून घेईल मस्तपैकी, आणि गाडी पुन्हा पाठवणार आहे. आणि बॉक्सर मजा घेत आहे. बॉक्सरने इकडे सीटची पूर्ण वाट लावली होती, आता आम्ही साफ केलंय, त्यासाठी तो इथं बसलाय.
कपड़े उपड़े भर दिया मैंने.
तर काहीच मस्तपैकी पोचलं घरी, पाणी वगैरे मारून झाले. चला तर गाईज आता मस्त चाललो झोपायला, पाय लई दुखतात माझे, सकाळपासून जाम काही काम केले आणि ब्लॉग काहीतरी जास्त शूट झालाच नाही. आता बघू उद्या आपण जमला तर करीन. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.